नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे बजेट प्रवासीच्या एका नवीन माहितीपूर्ण प्रवासात तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला प्रवास हा मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते श्री क्षेत्र गाणगापूर असा होणार आहे. आपण बजेट प्रवासीमध्ये असल्याकारणाने आपला प्रवास हा एका दिवसात परतीसह तोही जनरलने होणार आहे. तर ह्या प्रवासाची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, आपल्या आजच्या प्रवासाची माहिती तुम्हाला देतो. आजचा आपला प्रवास हा 12701 मुंबई हैदराबाद डेक्कन हुसेन सागर एक्सप्रेसने होणार आहे. ही एक्सप्रेस मित्रांनो मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी सुटते व गाणगापूर रोड येथे सकाळी 6 वाजून 30 मिनटं हिची पोहोचण्याची वेळ आहे.
हुसैन सागर एक्सप्रेस 9 वाजून 50 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरून रवाना होईल. 12701 down Chhatrapati Shivaji Maharaj terminus Hyderabad Hussain Sagar express 9:50 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 8 से रवाना होगी. 127 12701 down Chhatrapati Shivaji Maharaj terminus Hyderabad Hussain Sagar express अगले कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 8 से रवाना होगी. यात्रियों से विनती है कि वे अपनी जगह पर बैठ जाएं. चलती गाड़ी पकड़ना अत्यंत खतरनाक है. हम आपकी शुभ तथा सुरक्षित यात्रा की शुभकामना करते हैं.
मित्रांनो, मुंबई ते श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्याला रेल्वेने प्रवास करायचा असल्यास आपण प्रवास करत असलेल्या गाडी व्यतिरिक्त 22157 मुंबई चेन्नई एग्मोर एक्सप्रेस, जी मुंबईहून रात्री 10 वाजून 52 मिनिटांनी सुटते व गाणगापूर रोड स्टेशन येथे सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. या व्यतिरिक्त मुंबईहून सकाळी मुंबई बँगलोर उद्यान एक्सप्रेस, जी मुंबईहून सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी सुटते व गाणगापूर रोड स्टेशन येथे सायंकाळी 5 वाजता पोहोचते. या तीन थेट गाड्या आपल्याला मुंबईहून गाणगापूर रोड स्टेशनकरता मिळू शकतात. या व्यतिरिक्त आपल्याला मुंबई ते सोलापूर असा प्रवास करायचा असल्यास 12115 Mumbai Solapur Siddheshwar express, जी मुंबईहून रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी सुटते व सोलापूर येथे सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते व 11139 मुंबई होसपेट एक्सप्रेस, जी मुंबईहून रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी सुटते व सोलापूर येथे सकाळी 5 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. या दोन गाड्या देखील आपण सोलापूरपर्यंत प्रवास करावा. सोलापूर स्टेशनवरून बाहेर सोलापूर डेपोपर्यंत 20 रुपये शेअरिंग रिक्षाने आपण ST डेपोत जावं व ST डेपोमधून सोलापूर ST डेपोतून आपल्याला दर तास दीड तासाने आपल्याला अक्कलकोट व गाणगापूरकरता बसेस उपलब्ध आहेत. आपण तसा देखील प्रवास करू शकता. मुंबई ते गाणगापूर रोड हे अंतर साधारण 542 किलोमीटरचं असून त्याला आपल्याला साधारण 9 तासाचा वेळ लागू शकतो. व मित्रांनो, याचा प्रवास भाडं जनरलचं हे मात्र 195 रुपये आहे. मित्रांनो, आपण प्रवास करत असलेल्या गाडीला दादर व ठाणे या स्थानकात थांबा नाही. ही गाडी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटल्यावर थेट कल्याण स्थानकात थांबते.
मित्रांनो, रात्रीचे साधारण 10 वाजून 55 मिनटं होत आलेली आहेत व आता आपली गाडी कल्याण स्थानकात पोचलेली आहे. तुम्ही समोर जे कल्याण स्थानकातून सुटत असलेली गाडी ती मित्रांनो मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून सुटणारी लिंगमपल्ली देवगिरी एक्सप्रेस आहे, जी मुंबईहून रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी सुटते. मित्रांनो, आता सकाळचे साधारण 5 वाजून 20 मिनटं झालेले आहेत व आता आपली गाडी सोलापूर स्थानकात पोचत आहे. पुणे स्टेशनवरून निघताना आपली गाडी साधारण अर्धा तास उशिरा होती, परंतु पुणे ते सोलापूर या दरम्यान आपल्या गाडीने वेळ कव्हर केलेला आहे. तुम्ही व्हिडिओत पाहत असलेली गाडी 22226 सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आहे, जी सोलापूर येथून सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी सुटते व मुंबई येथे 12 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते.
आता आपली गाडी अक्कलकोट रोड रेल्वे स्थानक क्रॉस करत आहे. इथे मित्रांनो आपल्या गाडीला थांबा नाही. मुंबई ते अक्कलकोट प्रवास दर्शन माहितीसह हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही तो अवश्य पाहावा. आता आपण इथूनच स्वामींचं दर्शन करू आणि पुढे जाऊ. मित्रांनो, आता आपण गाणगापूर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आपल्या गाडीची वेळ ही सकाळी 6:30 होती, परंतु आता 7:05 झालेली आहेत.
तर चला मित्रांनो, बाहेर जाऊन आता मी तुम्हाला श्री दत्त मंदिर जाण्याकरता काय व्यवस्था आहे व किती खर्च येतो त्याची माहिती देतो. गाणगापूर स्टेशन ते श्री दत्त मंदिर हे अंतर जवळपास 22 किलोमीटरचं असून शेअर रिक्षाने प्रतिप्रवासी 60 रुपये याप्रमाणे आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचता येतं. कर्नाटक ट्रान्सपोर्टची बस सेवा देखील उपलब्ध आहे मित्रांनो, तुम्ही बसने देखील प्रवास करू शकता. तुम्ही पाहू शकता ही व्हिडिओ कर्नाटक ट्रान्सपोर्टची बस. तर मित्रांनो, आपण शेअरिंग रिक्षाने येथे पादुका मंदिराजवळ आपल्याला उतरवलेलं आहे. तर इथे उतरून आता सर्वप्रथम आपण आंघोळ करून घेऊया व नंतर आपण येथे संगमस्थान, वटवृक्ष मंदिर व पादुका मंदिर येथे दर्शन घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओला मी इथेच थांबवतो व पुढील व्हिडिओमध्ये आपण ही बाकी सर्व माहिती घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओला बघितल्याबद्दल धन्यवाद.